अ, महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदचा अ, बंद पुकारला होता, पण कोर्टाने त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. काय सांगाल यावर?
जनतेच्या हक्कावरती जर कोर्टासारखी व्यवस्था जर आम्हाला कायद्याच्या चाकुरीत न राहता आंदोलनापासून जर अ, दुरावत असेल, आमच्यावर बंधन घालत असेल, तर अशा न्याय व्यवस्थेवर महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास राहिलेला नाही. म्हणजे ज्याप्रमाणे निवडणूक आयोगावर या राज्यातल्या जनतेचा विश्वास राहिलेला नाही, विश्वास उडाला, त्याच पद्धतीनं न्याय व्यवस्थेवरचा देखील विश्वास यापुढे उडेल. म्हणून न्याय व्यवस्थेनं खरं तर जनतेच्या न्याय हिताच्या हक्कासाठी, मागणीसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि ती अधिकार हे जनतेला दिला पाहिजे. न्यायालयानं खरं तर काल अ, काही पत्रकारांनी म्हणणं व्यक्त केलेलं आहे की न्यायालयाची भूमिका दुपारपर्यंत ही जनतेच्या बाजूने होती, परंतु दुपारनंतर जी भूमिका बदललेली आहे ती सरकारच्या बाजूने, म्हणजे याच्यामध्ये दाल में कुछ तो काला आहे. म्हणून असा चुकीच्या पद्धतीचा निर्णय होऊन या पद्धतीनं आजचं आमचं आंदोलन न्यायालयाच्या मार्फत चि- चिरडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी वेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्रभर आंदोलनाचा अं, आंदोलन राबवलेले आहेत आणि हे आंदोलन जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत राज्यामध्ये आंदोलन आम्ही करतच राहणार.
गुणरत्न सदावर्ते यांनी याचिका दाखल केली होती, या प्रकरणामध्ये ते यशस्वी झाले असं वाटतं का?
कुठल्या गुणवर्ते सदावर्ते, गाढवाची अक्कल आहे का त्याला? गायबान्या तोंडाचं लाज ना आब्रो, याला असं चिखलात फेकून दिलंय. बिगर अकलीचा कांदा आहे ती, त्याला काय अक्कल आहे का? ती गावल्यावर त्याला कुठं दोन थोबाडीतच येते आता.
Indian Times News.